वादळं तशी लगेच शमणारी नसतातच आणि मनातली वादळं तर नाहीच नाही. अशाच एका मनातल्या वादळाची कविता घेऊन येत आहोत. कवितेचं नाव अर्थातच वादळ. भूतकाळात रमता येत नाही, वर्तमानात जगता येत नाही. भूतकाळात रमता येत नाही, वर्तमानात जगता येत नाही. भविष्याची चिंता तर कधी सुटतच नाही. मनातलं वादळ काही शमत नाही. गतचुकांना कवटाळून बसणं, गतचुकांना कवटाळून बसणं, त्रासाचे फक्त अंदाजच बांधणं. गतचुकांना कवटाळून बसणं, त्रासाचे फक्त अंदाजच बांधणं. मनोमन माफी मागणंही पुरेसं होत नाही. मनातलं वादळ काही शमत नाही. जगणं कळलं मलाच असं आव आणलं, जगणं कळलं मलाच असं आव आणलं, उलगडलं कोडं जसं काही असं दाखवलं. जगणं कळलं मलाच असं आव आणलं, उलगडलं कोडं जसं काही असं दाखवलं. उसनं अवसान आणून मात्र भागत नाही, मनातलं वादळ काही शमत नाही. गर्दी कोलाहलात एकटं वाटणं, गर्दी कोलाहलात एकटं वाटणं, लहान मुलासारखं मन भेदरणं. गर्दी कोलाहलात एकटं वाटणं, लहान मुलासारखं मन भेदरणं. धरलेला हात देखील धीर काही देत नाही, मनातलं वादळ काही शमत नाही. किती वेळ चालायचं, किती वेळ चालायचं, कशासाठी धावायचं. किती वेळ चालायचं, कशासाठी धावायचं, कोणासाठी थांबायचं, समजून पण उमजत नाही. मनातलं वादळ काही शमत नाही. कधीतरी मात्र काहीतरी घडून येईल, कधीतरी मात्र काहीतरी घडून येईल, जहाजाचं शीडच कोणीतरी काढून घेईल. कधीतरी काहीतरी घडून येईल, जहाजाचं शीडच कोणीतरी काढून घेईल. मन निर्विचार होऊन जाईल. तोवर मात्र मनातलं वादळ काही शमत नाही, तोवर मात्र मनातलं वादळ काही शमत नाही.